आमच्या सर्व वाचक, हितचिंतक, जाहिरातदार व गणेश भक्त यांना सत्य साक्षीदार वृत्तपत्र व न्यूज चॅनल परिवारातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इचलकरंजी येथे भक्तिमय वातावरणात गणरायाचे आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गजरात इचलकरंजी येथील गणेश भक्त व सार्वजनिक गणेश मंडळाचे तरुण व महिला वर्ग यांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात पारंपरिक वाद्याच्या सुरात घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणरायाचे मोठ्या थाटात स्वागत केले. यावर्षी इचलकरंजी येथील सार्वजनिक गणेश भक्तांनी डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्याच्या सुरात आपल्या लाडक्या गणरायाचे स्वागत केले. सत्य साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी, न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.